सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रभरातनं पाहणाऱ्या तमाम शिवसैनिकांना, सर्वसामान्य महाराष्ट्रीयांना, मराठी माणसाला आजचा हा मोर्चा मुंबईतनं लाईव्ह दाखवण्यामागचं कारण असं, मीडिया किती दाखवेल किती नाही दाखवेल माहित नाही, पण आपण आपल्या बाजूला खंबीर असणं फार गरजेचं आहे. झालंय काय माहिती आहे शिवसैनिकांनो, आता या गेंड्याला गेंड्या गेंडा सुद्धा लाजेल अशी या सरकारची कातडी झालेली आहे. गेंड्याची कातडी सुद्धा पातळ असते बरं का, एवढ्या जाड कातडीचं हे सरकार आहे. आणि याच्या हातातले बाहुले म्हणजे आपल्या आपल्या प्रेमाच्या भाषेतले चुना आयोग, हे बाहुले आहेत. आपण आपला आपला आरोप काय बरं, निवडणूक याद्या तुम्ही स्वच्छ करा, हा साधा आरोप आहे. कारण देशाच्या त्या संविधानाची मूलभूत जी संरक्षण यंत्रणा आहे ती आहे तुमची मीडिया, तुमची पारदर्शक निवडणूक प्रक्रिया आणि तुमची न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्था आणि तिचे गुणगान आपण सारे गातोय गेल्या दोन अडीच वर्षांपासून. काय करते न्यायव्यवस्था आपण सर्वांनी पाहिलं, शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या बाबतीत आपण पाहिलं. आज तुम्ही बघा मीडिया किती मीडिया सत्य दाखवते, किती मीडिया खरं बोलते. आज मोर्चामध्ये हे काय सांगणार, माणसं पैशाने आणली, कोणी आलंय का इथे पैशाने? हा, आज या उन्हातानात जरा इकडे, आज या उन्हातानात हे असले शिवसैनिक आहेत ना, ही पॉवर बँक आहे शिवसेनेची, हे असले शिवसैनिक, हे तरुण शिवसैनिक आहेत. मी यांना वयोवृद्ध, वयस्कर शिवसैनिक, ज्येष्ठ अजिबात म्हणणार नाही, हे तरुण शिवसैनिक आहेत आणि ही ताकद आहे शिवसेनेची. जोपर्यंत हे असले शिवसैनिक आहेत ना, ही मशाल कधी विझू शकत नाही आणि शिवसेना कधी संपू शकत नाही. आता विषय सांगतो तुम्हाला काय, आज ठाकरे ब्रँड मुंबईत एकत्र आलाय ना, महाराष्ट्रात एकत्र आलाय, बुडाखाली ही अशी काही जाळ लागली, जाळ अगदी ठाण्यापासून नागपुरापर्यंत, अगदी बारामतीपर्यंत जाळ धूर एकसकट निघतोय. आणि हा जाळ धूर आता ठीक आहे, विधानसभा दूर आहेत, लोकसभा दूर आहेत, पण भविष्यामध्ये हा आता बघा ह्या सगळ्या गोष्टी काढणं फार गरजेचं आहे. सन्मान्य राजसाहेबांनी काल परवा काढलं, परवा आदित्य साहेबांनी काढलं. कशी वोट चोरी होते, तुम्ही वोट खेळायला देता, निवडून कलिंगड येतं, टरबूज, आपण खेळायला वोट देतो, निवडून टरबूज येतं. आणि आणि तिसरं काय होतं, सफरचंद सांगितलं होतं ना त्याच्यामध्ये, आणि सफरचंद बहुमतात येतं. नवल वाटतं, असं तो विषय नाही. विषय हा आहे, इथं आपल्याला केळालाही पाडायचं आहे, टरबूजलाही पाडायचं आहे आणि ते सफरचंद पण धाडायचं आहे. इथे चालणार तो फक्त ठाकरे ब्रँड, इथे चालणार तो फक्त मराठी माणसाचा ब्रँड.
आज आज हा आज हा हजारोंचा लाखोंचा जो मोर्चा आहे, आता ह्या टोकाला आम्ही आहे, दुसरं टोक कुठे आम्हाला माहित नाही. चालायला गेलो तर जवळपास अर्धा पाऊण तास एक तास जाईल. एवढ्या उन्हातानामध्ये आपली कामं धामं सोडून अगदी लहान लहान मुलांसकट शिवसैनिक इथे पोहोचलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक पोहोचलेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित शरद पवार साहेबांचे किंवा काँग्रेसचे असतील, अगदी मागे तुम्हाला सीपीआय सुद्धा दिसतंय. साराच्या सारा कम्युनिस्ट सुद्धा आहेत, साराच्या सारा विरोधी पक्ष एकवटलाय. ही एकी फार गरजेची आहे, ही एकी फार गरजेची आहे. याचं कारण सांगतो, कारण भविष्यामध्ये ह्या निवडणुका पुन्हा पुन्हा होणार नाहीत. आज मुंबई महापालिकेवर डोम कावळे, हे केंद्राचे डोम कावळे, एकाही महापालिकेत ही भारतीय जनता पक्ष सत्तेवर नाहीये बरं का, एकाही महापालिकेवर नाहीये, एक अहमदाबाद महापालिका सोडली तर. आणि मुंबई असो, कोलकाता असो, चेन्नई असो, बेंगलुरू असो, ह्या महापालिकांवर आता आम्ही कसं पोहोचू, आता हा यांचं तयारी. आणि सगळ्यात पहिली लक्ष आहे या गिधाडांचं लक्ष आहे या मुंबई महापालिकेवरचा भगवा खाली उतरण्याचा. तो भगवा कधीही जोपर्यंत आमच्यासारखे कडवट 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 शिवसैनिक असतील, जोपर्यंत आहेत तोपर्यंत कुणाची माय व्याली नाही त्या मुंबई महापालिकेवरचा भगव्याला हात लावायची, नख लावायची. काय वाटतं तुम्हाला, शिवसेना संपली? ठाकरे ब्रँड संपलाय?
नाही नाही, त्यांचं हे जे सोंग आहे ना ते सर्व जगाला माहिती पडलेलं आहे. हे वोटिंगचं जे सोंग आहे ते सर्व जगाला माहिती पडलेलं आहे आणि ते जगाला समजेल आणि लोकांनाही समजलेलं आहे.
हा,
ते फक्त वोटिंग होऊन दे.
फक्त वोटिंग होऊ द्या. पण काय आहे ना, वोटिंगची आपण वाट पाहतो. काल राजसाहेब पण म्हणाले की वोट आपण करतो,
पण आणि हे बॅलेट पेपरवरतीच झालं पाहिजे.
एक्झॅक्टली बॅलेट पेपरवर करा ना, तुमच्या बुडात दम असेल ना करून दाखवा.
हा हो, बरोबर आहे.
ते होणार नाही, कारण बुडातला दम यांचा लगेच निघून जाईल बाहेर. आज आपण विधानसभेला हरलेलो नाही, लोकसभेला तुम्ही विचार करा, शरद पवार साहेबांचा पक्ष ज्याचे खासदार किती आणि आमदार किती, काँग्रेसचे खासदार चौदा आणि आमदार तेरा. हे महाराष्ट्रातील देशाचा इतिहास कधी घडला नसेल. खासदार जास्त आणि आमदार कमी, हे असं होऊ शकत नाही. ही भीती आहे, ही भीती आहे.
हे हे बनवाबनवीने केलेलं सरकार आहे.
खरंय खरंय. सप्रेम जय महाराष्ट्र, धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. कशी जाळ आणि धूर एक सेकंड निघतोय बघा आता. हा जाळ आणि धूर दिल्लीश्वरांच्या बुडा घालून निघाला पाहिजे. हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. ज्यावेळेस आवाज मुंबईतनं निघतो त्यावेळेस तो आवाज दिल्लीच्या कानठळ्या उठवतो.
लक्षात घ्या, हे सगळं चित्र पाहिल्यानंतर त्या छावा चित्रपटातले ते दोन शब्द आठवतात. अरे मन के जीते जीत है, मन के हारे हार. आपण हारलेलो नाहीये, आपण लढतोय. आपलं मन हारलेलं नाहीये, आपण लढतोय. तुम्ही सारे लढत आहात ना? तुम्ही सारे लढणार ना? तुम्ही घाबरता का? अरे मन के जीते जीत है, मन के हारे हार. अरे हार गए जो बिन उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. अरे झुकले, वाकले, असे असे झाले, आपण हारणार आहोत का? ही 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 ताकद कधी विखुरली जाणार आहे का? तू माटी का लाल है, तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा. तुम्ही समय बदलणार आहात. तुम्ही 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 आपलं सगळं संपलं, पण भविष्याच्या पिढ्यांसाठी आपण सर्वजण एकत्र उतरतोय. हे भविष्यासाठी करतोय. या महाराष्ट्राच्या, या मुंबईच्या, या गिधाडांच्या घशात आपल्याला महाराष्ट्र घालायचा नाहीये. या गिधाडांच्या घशात आपली मुंबई घालायची नाहीये. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, तू भोर का पहला तारा है. तू म्हणजे तुम्ही सारे बरं का, तुम्ही सारे. तुमच्या जीवावर आज विरोधी पक्ष आहे, तुमच्या जीवावर. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. थोडं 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 धीर धरा, थोडा धीर धरा. आपण पुन्हा येणार आहोत. आपण इतरांसारखे नाही, ठासून नाही, घासून नाही, यांची सगळ्यांची वाजवून आपण पुढे येणार आहोत सगळ्यांपुढे. असो, सप्रेम जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी राजे की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज बाबासाहेब आपल्याला पाहतायत. बाबासाहेब काय म्हणतायत माहितीये? हे माझे खरे लाल आहेत. माझ्या संविधानाच्या रक्षणासाठी, माझ्या या लोकशाहीच्या रक्षणासाठी हा उतरलेला हा माझा समाज आहे. आज बाळासाहेब आपल्याला पाहतायत, म्हणतायत, लढतायत, माझे वीर लढतायत, माझी शिकवण काही फुकट गेलेली नाही. आज बाळासाहेब आपल्या सर्वांना वरतून पाहतायत आणि म्हणतायत, हे माझे वीर कधी शरण जाणार नाही, मरण आलं तरी चालेल, कधी शरण जाणार नाही. छत्रपती शिवरायांची आण आहे तुम्हाला मावळ्यांनो, छत्रपती शिवरायांची आणि बाबासाहेबांची आण आहे तुम्हाला, कधी शरण जाऊ नका. सप्रेम जय महाराष्ट्र.
नहीं नहीं, उधर ही उधर ही है.